सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे अठ्ठावीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर ते कृपया सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात विशाल घरी येतो तर अमृता झोपली होती सोफ्यावर. मग तो तिथेच तिच्याच बेडरूममध्ये बेडवर झोपतो आणि तिच्याकडे एकटक पाहून मनात म्हणतो की उद्याचा दिवस उजाडूच नये, तसं झालं तर किती बरं होईल ना. आणि रात्री खूप उशिरा त्याला झोप येते. सकाळी तो तिला म्हणतो, तुझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट आहे. काहीही न कळून ती म्हणते, सांगा काय ना. ए पण मला काय देशील? विशाल चेहऱ्यावरच्या वेदना लपवून बोलत असतो. तुम्ही मागताल ते देईल, ती म्हणते. आणि विशाल मनात म्हणाला, मग नको ना जाऊ त्या कुणालकडे, विसर ना त्याला, हेच हवंय मला तुझ्याकडून. त्याचं हृदय खूप रडत असतं, पण खूप मुश्किलीने त्यांनी सगळ्या वेदना लपवलेल्या असतात. आणि ती हपकून म्हणाली, तुम्ही काही म्हणालात का विशाल? हे विचारताना तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला असतो. नाही, काही नाही, असं म्हणून विशाल त्याच्या रूममध्ये निघून जातो. आता ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी कुणाल विशालला त्याच्या एका फ्रेंडचा ॲड्रेस सेंड करतो. दोन दिवसापासून तो तिथेच राहत होता. आता सकाळी सकाळी विशाल त्याचा फोन बघतो तर कुणालने ॲड्रेस सेंड केलेला त्याला दिसतो. नकळत त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. तेवढ्यात अमृता त्याला आवाज देते. आता दोघे नाश्ता करायला बसतात. आज विशाल तिच्यापासून त्याची नजर चोरत असतो, कारण त्याला तिला त्याच्या डोळ्यातील पाणी दाखवायचं नव्हतं. दोघे नाश्ता करतात, पण विशाल आज नेहमीसारखा हसून खेळून बोलत नसतो, याचं तिला जरा आश्चर्य वाटतं. आणि तो म्हणतो, तू तुझा आवर, आपल्याला कुणालला भेटायला जायचं आहे. अमृताला खूप आनंद होतो. ती पटकन उठून तिचा आवरायला जाते आणि आता दोघेही त्यानं पाठवल्या ॲड्रेसवर जायला निघतात. गाडीत पण विशाल शांतच असतो. अमृता हे सगळं नोटीस करत होती, पण तीही त्याला काहीच बोलत नाही. आता त्यांची गाडी त्या ॲड्रेसवर येऊन थांबते आणि दोघेही गाडीतून खाली उतरतात. अमृता खूप एक्सायटेड असते कुणालला भेटण्यासाठी. आता दोघेही आत जातात आणि विशाल तिला कुणालची रूम दाखवतो. अमृता हळूच कुणालच्या रूमचा दरवाजा उघडून आत येते. तिच्या हृदयाचे ठोके वाढलेले असतात. ती विचार करत असते की किती खुश होईल ना कुणाल मला पाहून, मी इतक्या लांब त्याच्यासाठी आले, तो म्हणाला होता म्हणून. ते पाहून त्याला काय वाटेल माझ्याबद्दल, तर तो वेडाच होईल.
ती आत येते. ती त्याला पाहून खूप खुश होते. तो तिच्याकडे पाठ करून उभा असतो. तिला तर काय बोलावं आणि काय नाही हेच सुचेना. ती आनंदाने थरथर कापत होती, हाताची चुळबुळ करत होती. पण का कुणास ठाऊक, आनंद झाल्यावर विशालला जशी मिठी मारायची तशी आता कुणालला मिठी मारू वाटत नव्हती. खरं तर तिने ठरवलेलं असतं, कुणाल भेटला की पहिली त्याला कडकडून मिठी मारायची. पण ती त्याच्याजवळ गेली आणि थोडं अंतर ठेवून उभा राहिली. आता विशाल मात्र तिथून बाहेर गेला आणि बाजूच्या रूममध्ये जाऊन त्यानं त्याच्या डोळ्यांच्या कड्या पुसल्या. त्याला वाटलं अमृता इतकी तरसत होती कुणालला भेटण्यासाठी, इतक्या दिवसांचा दुरावा, विरह, आता ते दोघे भेटतील, बोलतील, मिठी मारतील, किस करतील, म्हणून त्यांना एकांत मिळू द्यायचा. पण इकडे कुणाल तिला कोरड्या आवाजात म्हणतो, तू खरंच आलीस? यावर माझा विश्वास बसत नाही. आणि अमृता म्हणते, अरे मला येऊन दीड महिना होऊन गेला, पण तुझाच फोन लागत नव्हता. किती काळजी वाटत होती मला तुझी. कुणाल, तुला काही झालं तर नाही ना, या विचाराने माझा अर्धा जीव निघून गेला होता. तुला माहीत आहे मी एअरपोर्टवर सुद्धा तुझी किती वाट बघत होते, पण तुझा फोनच बंद आहे अजूनही. आणि कुणाल मनातच म्हणाला, मूर्ख मुलगी कुठली. तू जेव्हा मला सांगितलं ना की तू फ्रान्सला पोहोचली, तेव्हाच मी ते कार्ड काढून फेकून दिलं होतं. लग्न झालं त्या आदित्यशी तरी माझ्या गळ्यात पडलीये, बावळट कुठली. प्रेम करतात, वचनं काय देतात आणि लग्नाचा हट्ट करतात. मी इकडे ये काय म्हणालो तर लगेच आली सुद्धा. म्हटलं फोन नाही घेत म्हटल्यावर शोधायची नाही, पण नाही, वाट बघत बसली माझी. आणि आता लग्नाची स्वप्न बघते. म्हटलं एवढा मोठा प्रॉब्लेम झालाय सरदेशमुख कंपनीत, विशाल आणि आदित्य हिला इथे एकटीला माझ्याकडे सोडून जातील आणि मग मी हिचा पद्धतशीर कार्यक्रम करेल. पण कसलं काय, तो मूर्ख आदित्य एकटाच गेला आणि हिला विशालवर सोपवली. नेमकी ह्यांचं चाललंय काय? नवरा स्वतः भावाला बायकोची जबाबदारी देऊन गेला. कुठेतरी पाणी मुरतंय, पण कुठे ते शोधावं लागेल. कुणाल मनातच विचार करत होता. त्याला वाटलं होतं ते दोघे इथून गेले की तिला घेऊन दुसऱ्या देशात धूम ठोकायची, पण त्याचा तो प्लान फ्लॉप झालता आणि आता त्याला तिच्यावर रागही काढता येत नव्हता. आता हिला काही दिवस असंच फिरवून तिच्याशी चांगलं वागावं लागेल आणि विशालशी गोडगोड बोलून त्याला इथून कायमचं पुन्हा भारतात पाठवावं लागेल. आणि मग हिला पण तिची जागा दाखवून हिच्यापासून सुटका करून घेण्यासाठी काहीतरी डोकं वापरावं लागेल. पण सध्या हिच्यासोबत तो विशाल आहे ना. पण आता घाई करून चालणार नाही कुणाल, थोडं पेशंटली घ्यावं लागेल.
सगळा विचार करून केलं पाहिजे एक ना एक स्टेप. अमृता मात्र भरभरून बोलत असते. मी किती तुला मिस केलं, घरचे कसे अडवत होते, मग इथपर्यंत कशी आले, सगळं सांगत होती ती. पण कुणालला तिच्यासोबत दम घुटत होता. तिची निरर्थक फालतू बडबड केव्हा बंद होते याची तो वाट बघत असतो आणि सारखा कानात बोट घालून हलवत असतो. पण तरी तो तिचं ऐकून घेत असतो. आणि अमृता त्याचा हात हातात घेऊन म्हणते, कुणाल आता मी तुझ्यासोबत राहणार आहे, प्लीज मला घेऊन चल, आपण लग्न करूया लगेच. आणि कुणाल तिच्या गळ्यातलं मंगळसूत्राकडे बघतो आणि विचारतो, हे काय आहे? अरे ते फक्त मी इथे येण्यासाठी केलं होतं हे, आणि आता आम्ही इथे येण्याआधीच डिवोर्स पण घेतला आहे, आमचं नवरा बायकोचं रिलेशन कधीच संपलं आहे. मी तर फक्त तू भेटण्याची वाट बघत होते आणि तू भेटलास. आता आदित्यचा आणि माझा काहीच संबंध नाही. ती त्याला पटवून देण्याचा प्रयत्न करत होती. आणि कुणाल म्हणाला, मग ते मंगळसूत्र अजून का घातलं आहेस? तुला नक्की त्याच्याविषयी काही वाटत नाही ना? आणि हा प्रश्न ऐकून अमृताला धक्का बसला. पण हे साहजिक आहे, गळ्यात मंगळसूत्र पाहून आणि एका पुरुषाबरोबर इतके दिवस मी राहते हे ऐकून कुणालला असा प्रश्न पडणं साहजिकच होतं. आणि आता तिच्या डोळ्यांसमोर विशाल आला, पण तिनं मनाचं काहीच ऐकलं नाही आणि ती म्हणाली, नाही, माझ्या मनात फक्त तू आणि तूच आहेस कुणाल, मी फक्त तुझी अमानत आहे रे. माझं जे काही आहे तन मन धन सगळं तुझंच आहे. असं म्हणून ती तिच्या गळ्यातून पटकन मंगळसूत्र काढते आणि मग तो तिला म्हणतो, सध्या तरी तू विशालकडेच राहा आणि चार दिवसांनी ये, मी आपल्यासाठी घर बघतोय आणि लग्नाची पण तयारी करतो. लग्नाच्या दोन दिवस आधी तू इथे राहायला ये, आपल्या लग्नाच्या कपड्यांची शॉपिंग करायची आहे. जेवणाचा मेनू ठरवण्यासाठी तू मला इथे हवी आहेस, पण तेव्हा येताना तुझं सगळं साहित्य घेऊन ये बरं का. मी तुला पत्ता देतो, घर अरेंज झालं की. आता इथे मित्राच्या घरी नको, आपण एकत्र राहायला. आता तिला पण त्याचं म्हणणं पटतं आणि तीही तयार होते. ती खूप खूप खुश होते आणि ती आनंदात विशालकडे जाते. तर तो दोन्ही हातात चेहरा लपून रडत असतो आणि ती दार वाजवते. तसं तो स्वतःला सावरतो, डोळे पुसतो आणि दरवाजा उघडतो आणि तिच्याकडे न बघताच थोडा वेळ बाहेर निघून जातो. आता अमृता इतकी आनंदात असते की त्याच्या मना मनातलं ओळखणारी ती आता तिला त्याच्या चेहऱ्यावरचे भाव दिसत नाही आणि तो तिची वाट बघत गाडीजवळ थांबतो.
ती बाहेर येते आणि म्हणते, विशाल तुम्ही बाहेर का आलात लगेच? मला तुमच्याशी खूप बोलायचं होतं, कुणालबद्दल सगळं सांगायचं होतं. आणि विशाल हुंदका आवर आवरत म्हणतो, अगं चार पाच दिवसांनी मी निघणार आहे ना, तुमचं लग्न झालं की लगेच, त्यामुळे थोडं काम होतं तेच उरकत होतो. तू तर काय थांबशील ना आता तुझ्या कुणालसोबत? कोणीतरी आता आम्हाला कशाला विचारेल? मी तुझं साहित्य पाठवून देऊ ना? आणि ती म्हणते नाही. ती त्याला सांगते की ती चार दिवसांनी कुणालकडे जाणार आहे, आता तुमच्यासोबत घरी येते. आणि हे एवढं ऐकूनसुद्धा विशाल खूप खुश होतो. आता दोघेही परत त्यांच्या घरी आले. इकडे आदित्य त्याच्या घरी पोहोचला होता. घरी येताच त्यांनी सगळी जबाबदारी त्याच्या अंगावर घेतली आणि क्राईम ब्रांचला बोलवून सगळ्या डिटेल्स त्यांना दिल्या. आणि नंतर एक इन्व्हेस्टिगेशन टीमने त्यांचं तपासाचं काम सुरू केलं. लगेच एक दिवस झाला तरी अजूनही काहीच हाती लागलं नव्हतं. आदित्य पण त्याच्या परीने सगळीकडे शोधाशोध करत होता. कोण गद्दार आहे कंपनीत जो इतका मोठा घोटाळा करू शकतो, त्याची तो टा स्टाफकडून चौकशी करत होता. इकडे विशालनं एका मुलीला कुणालच्या ऑफिसमध्ये त्याची असिस्टंट म्हणून लावलं होतं. तो तिला तिथली माहिती मागत होता आणि ती वेळोवेळी ती त्याला पुरवतही होती. हे विशालचं सिक्रेट मिशन सुरू असतं, जे आजपर्यंत कुणालाच काय पण आदित्यला सुद्धा माहीत नसतं. खरं तर आधी आदित्यच हे काम करणार होता मेघना थ्रू, पण नंतर त्यांच्यात जे काही झालं त्यानंतर त्यानं तिकडं दुर्लक्ष केलं. पण विशालनं ते डोक्यात पक्कं ठेवलं होतं. आदित्यनं विशालला जरी तिथला काही झालेला प्रॉब्लेम सांगितला नसला तरी विशालच्या ऑफिसमधले काही विश्वासपात्र स्टाफ मेंबर यांपैकी काहींनी त्याला तो प्रॉब्लेम होताच इन्फॉर्म केलता. पण आदित्य आधीच इथून गेलता. विशाल जरी इकडे असला तरी तो फ्रान्समध्ये राहून त्याच्या सिक्रेट माणसांकडून तिथली खडानखडा माहिती गोळा करत होता. आणि त्याला आधीच थोडा एका व्यक्तीवर डाऊट होता, पण पुराव्यांशिवाय आपण कोणावरही आरोप करू शकत नाही हे त्याला चांगलंच माहीत होतं. शिवाय त्याला त्या माणसाला गाफील ठेवायचं होतं, म्हणजे तो माणूस कधी ना कधी काहीतरी चूक करेल आणि विशालला त्याला रंगेहात पकडता येईल. म्हणून विशाल शांत होता आणि शांत राहून तो सगळ्या गोष्टींची माहिती काढत होता. आता आदित्यला मेघनाला भेटायचं होतं. तिच्याही लग्नाला तीनच दिवस बाकी होते आणि आदित्यला माहिती होतं ती लग्नाच्या आधी एकही दिवस सुट्टी घेणार नाही. आणि म्हणून तो तिला भेटण्यासाठी ते दोघे आधी जिथे जॉब करायचे त्या कंपनीत गेला. पण तिथे गेल्यावर त्याला कळलं की तिने ती कंपनी सोडली होती.
आणि ती तिच्या गावी गेली आहे लग्नाची तयारी करण्यासाठी. आणि हे ऐकून आदित्य नाराज झाला. तो तसाच घरी निघून आला आणि त्यानं तिच्या मैत्रिणीला कॉल केला. ती त्याचीही मैत्रीण होती, पण त्याला कळलं की तिच्या वडिलांना आठ दिवसापूर्वी हार्ट अटॅक आलता आणि त्यांची परिस्थिती खूप नाजूक आहे, कधी काहीही होऊ शकतं. आणि आता आदित्यला राहावेना. मेघना खूप एकटी पडली आहे. तिला फोन केला होता एकदा, पण ती आता कोणाचाच फोन घेत नाही असं त्या मैत्रिणीने त्याला सांगितलं. आता आदित्यला वाटलं की त्याचाही फोन ती घेणार नाही, पण एकदा आपण ट्राय करावा म्हणून त्यानं तिला फोन लावला आणि तिनं फोनवर आदित्यचं नाव वाचलं आणि तिला तिचे अश्रू अनावर झाले. मेघनाला वाटलं होतं की ती त्याचा फोन घेत नाही म्हणजे तो फोन करणारच नाही, कारण गेला दीड महिना त्यानं तिला फोन केलाच नव्हता आणि तिच्या वडिलांना अटॅक येऊन आठ दिवस झाले होते तरी त्याचा एकही फोन आला नव्हता. म्हणजे तिला तो विसरलाच आहे असं तिला वाटलं. आणि आता त्याचा फोन पाहून तिने लगेच फोन उचलला आणि काही तो बोलायच्या आतच ती ढसाढसा रडायला लागली. आता आदित्यही रडत होता. त्याला तिच्या फॅमिलीबद्दल सगळं माहिती होतं, तिच्या कौटुंबिक अड अडचणी माहिती होत्या. एकदा तर दोघे त्यांच्या घरीसुद्धा जाऊन आलते, पण तिच्या आईवडिलांना तो फक्त तिचा कलीग आणि मित्र आहे एवढंच माहिती होतं. त्याची भावी पत्नी होती ती, म्हणून त्यानं तिच्यासोबत खूप स्वप्न रंगवली होती. तो तिला म्हणाला होता की लग्न झाल्यावर तुझ्या आईवडिलांची आणि तुझ्या भावंडांची जबाबदारी आपल्या दोघांची असेल असं त्यानं तिला वचन दिलं होतं. एकमेकांसोबत जगण्याच्या मरणाच्या शपथा घेतल्या होत्या त्यांनी, पण आता त्या दोघांचं लग्नच झालं नाही. आज आदित्यला सगळं आठवत होतं पुन्हा एकदा आणि तिच्या आठवणींनी तो पुन्हा भावूक झाला होता. तिच्या आठवणी त्यानं हृदयाच्या एका कप्प्यात बंद करून ठेवल्या होत्या, त्या पुन्हा ओपन झाल्या होत्या. आता मेघनाला त्याच्या मिठीत जाऊन रडावं असं वाटत होतं. या क्षणी त्याची खूप गरज होती तिला. आणि आदित्य म्हणाला, हॅलो मेघना, कशी आहेस? आता ती काहीच बोलत नव्हती. तिची अवस्था आदित्यला समजत होती. मग तोच म्हणाला, मेघना अगं सावर स्वतःला, काळजी घे. ती मात्र अजूनही काहीच बोलली नाही आणि त्यानं फोन ठेवून दिला. आणि आता मेघनाच्या होणाऱ्या खऱ्या नवऱ्याचा तिला फोन आला आणि तो म्हणाला, आपण लग्न कधी करायचं? मेघनाने आता डोळे पुसले आणि ती त्याला म्हणाली, आता मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही, कारण माझ्यावर माझ्या अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी आली आहे आणि माझ्या बहीण भावंडांचं शिक्षण पूर्ण होऊन ते स्वावलंबी बनेपर्यंत मी लग्न करू शकत नाही. तुम्हाला जर मंजूर असेल तर तुम्ही माझ्यासाठी थांबू शकता, नाहीतर तुम्ही तुमच्यासाठी दुसरी मुलगी शोधा. आणि आता त्या मुलानंसुद्धा मेघनाची वाट बघत बसण्यापेक्षा दुसरी मुलगी शोधणं पसंत केलं आणि तिच्याशी असणारं लग्न मोडून टाकलं.
कारण मेघनाची भावंडं अजून लहान होती. चार ते पाच वर्ष तरी अजून लागणार होते त्यांचं शिक्षण पूर्ण होऊन त्यांना नोकरी लागणार लागेपर्यंत. मग त्यांची लग्न होणार आणि इतकी वर्ष कोण थांबणार? त्यानं त्याचा निर्णय लगेच सांगितला, ठीक आहे, मी माझ्यासाठी दुसरी मुलगी शोधतो. आणि आता मेघना नाराज होत मनात म्हणाली, सगळेच आदित्यसारखे निस्वार्थी नसतात. तो माझ्या आई वडिलांची आणि माझ्या भावंडांची जबाबदारी घ्यायला तयार होता, पण हा तर एका शब्दानेही म्हणाला नाही की आपण लग्न करूया आणि तुझ्या बहीण भावांचा सांभाळ करूया. आणि पुन्हा मेघना खूप रडायला लागली. आता ती एकटी पडली होती आणि तिला आदित्यची खूप आठवण येत होती. इकडे आदित्यचं सुद्धा आज जेवणात लक्ष नव्हतं आणि त्याची आई त्याला म्हणाली, काय झालं आदित्य, काही टेन्शन आहे का, मला सांग. पण आदित्य म्हणाला, काही नाही. ती म्हणाली, मग इतका नाराज का आहेस तू? कंपनीविषयी काही कळलं का? आणि आदित्य म्हणाला, नाही गं आई, पण मला जरा शांत बसू दे. असं म्हणून तो बेडरूममध्ये निघून गेला आणि आतून दरवाजा लॉक करून बसला. आता तो मेघनाबद्दल विचार करू लागला. मेघनाची परिस्थिती त्याला माहीत होती. तिच्या एकटीच्या जीवावर ते घर चालत होतं. त्यानं तिला पैशाची मदतही केली असती, पण ती स्वाभिमानी होती. त्यानं केलेली मदत ती घेणार नव्हती हे त्याला चांगलंच माहीत होतं. तरीही त्यानं फक्त मैत्रीण म्हणून तिला एक मॅसेज केला, I am always with you, काही लागलं तर सांग. आता आदित्यला वाटलं की तिचा रिप्लाय येणार नाही किंवा ती त्याचा मॅसेजसुद्धा पाहणार नाही. आणि तिचा थोड्या वेळाने रिप्लाय आला, हो thank you. आणि तिने रिप्लाय दिला म्हणून आदित्यला खूप बरं वाटलं. मग थोड्या वेळाने त्याच्या आईने दार वाजवलं. आदित्य बाहेर आला. तिला त्याच्या वागण्याचा अर्थच समजत नव्हता. आता आदित्य सारखा सारखा मेघनाला मेसेज करून तिची विचारपूस करत होता. त्यानं तिच्या बहिणीला आणि भावाला बोर्डिंगमध्ये टाकायला सुद्धा तिला मदत केली होती. आणि आता अंबिका देवीनं मेघनाला कॉल केला, तिच्या लग्नाची तयारी कुठपर्यंत आली आहे हे विचारण्यासाठी. आणि तिचा आलेला फोन पाहून मेघना थोडी नर्व्हस झाली. तरीही तिनं तिचा फोन घेतला आणि अंबिका देवी फार आनंदाने म्हणाली, अगं मेघना, आदित्य आणि अमृताचं फ्रान्समध्ये खूप छान सुरू आहे. तो सध्या इकडे आलाय, पण त्याची एकदाची गाडी रुळावर आली बरं का बाई. म्हणून ती हसत बोलत होती. आणि हे ऐकून मेघनाचा चेहराच पडला. ती शांत बसून फक्त ऐकत होती. आता मेघना गप्प आहे हे पाहून अंबिका देवी तिला म्हणाली, मेघना काय झालं बाळा, तू बोलत का नाहीस? तुला आनंद नाही झाला का हे ऐकून? आणि मेघना म्हणाली, आई झाला ना, खूप आनंद झाला. मला आनंद होणार नाही असं होईल का? शेवटी यासाठी तर आपण इतकं सगळं केलं होतं ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदित्य व्यवस्थित आहे.
आणि अंबिका देवी म्हणाली, अगं तुझ्या लग्नाचं कुठपर्यंत आलं? सगळी तयारी झाली ना? कशाची गरज लागली तर हक्काने सांग या आईला. आणि तिच्या तोंडून हे शब्द ऐकून तिला रडू आलं. आणि अंबिका देवी म्हणाली, अगं मुलगीच आहेस तू माझी, बाळा लग्न कर, सुखाचा संसार कर. आणि आईची तब्येत कशी आहे गं? तिची काळजी घे. तुझ्यासारख्या मुलीला जन्म देणारे आईवडील सुद्धा खूपच विशाल हृदयाचे असणार बघ. मला त्यांना एकदा भेटायचं आहे, पण आपली भेट झाली आणि त्यानंतर कामामुळे जमलंच नाही. पण लवकरच मी त्यांना भेटायला येईल. माझे आशीर्वाद आहेत तुझ्यासोबत आणि लग्नाला मी येणार आहे बरं का. अंबिका देवी खूप उत्साहात बोलत होती आणि मेघना रडत होती. आणि ती म्हणाली, अगं तुला रडायला काय झालं? आणि मेघना म्हणाली, आई माझं लग्न मोडलं. आणि हे ऐकून अंबिका देवीला सुद्धा धक्का बसला. ती म्हणाली, का, काय झालं मेघना? अगं लग्न मोडायचं काय कारण? आणि तिनं सगळं सांगितलं. ती म्हणाली, बाबांना अटॅक आलाय, सगळी जबाबदारी एकटीवर येऊन पडली आहे, घरात कमवणारं दुसरं कोणीच नाही आणि बाबांची तब्येत खूप क्रिटिकल आहे. हे ऐकून अंबिका देवीला खूप वाईट वाटलं. तीही रडायला लागली. आता मेघनाला कसं समजावं, कसा आधार द्यावा हे तिला कळत नव्हतं. पण इतक्या लांबून फक्त शब्दांचाच धीर देणं तिला शक्य होतं. आणि ती म्हणाली, खबरदार जर मी एकटी आहे असं म्हणालीस तर. मी आहे, तुला कधीही एकटं समजायची काहीच गरज नाही. आता या सगळ्यातून मार्ग काढायचा. तू खूप धीराची आहेस पोरी, चांगल्या मनाची आहेस. देव तुझं नक्कीच यापेक्षा चांगलं करणार आहे, म्हणून हे लग्न मोडलं असेल. आणि तो मुलगा तुझ्या लायकीचाच नव्हता. आणि आता मेघना मनात म्हणाली, बरोबर आहे आई तुमचं, कारण माझ्या लायकीचा मुलगा फक्त एकच होता, जो मला समजून घेत होता, जो माझ्यावर जीवापाड प्रेम करत होता आणि मीही त्याच्यावर जीव ओवाळून टाकत होते. आदित्य, आदित्य आणि आदित्य असं तिचं हृदय तिला सांगत होतं. आणि आदित्यच्या आठवणीने त्याचे प्रेम आठवून तिचे डोळे पाझरत होते आणि ती तिच्या मनाला अडवत होती. एक मैत्रीण म्हणून तरी तो तिची मदत करतोय हे बघून आदित्यविषयी आणखीनच तिच्या मनात कृतज्ञता निर्माण झाली. दुसरा एखादा असता तर तिचं तोंडही पाहिलं नसतं त्यानं, पण आदित्यनं तिच्यावर खूप प्रेम केलं होतं. तिचा त्याग त्याने समजून घेतला होता. तिघांच्या आयुष्याची माती होण्यापेक्षा दोघांचं आयुष्य सुरळीत व्हावं म्हणून ती बाजूला सरकली. आणि जेव्हा तिला गरज आहे, ती अडचणीत असताना तिच्याकडे दुर्लक्ष करणं हे त्याला पटत नव्हतं. आणि त्याला प्रेम म्हणत नाही, कारण प्रेम काय असतं हे मेघनानंच त्या आदित्यला शिकवलं होतं. प्रेम म्हणजे त्याग, जो मेघनाने केला होता, आणि प्रेम म्हणजे निस्वार्थ भावना. जसं आता आदित्य तिच्याकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता निस्वार्थपणे तिला मदत करत होता. आणि प्रेम म्हणजे कर्तव्य.
आता अंबिका देवीनं फोन ठेवला आणि ती म्हणाली, आदित्य गाडी काढ. आणि आदित्य म्हणाला, का गं आई, कुठं जायचं आहे? आणि त्याची आई म्हणाली, मेघनाकडे. आणि आता हे ऐकून आदित्य धास्तावला आणि चकितसुद्धा झाला. तो म्हणाला, का आई, का जायचं आहे तिच्याकडे? असं त्यानं घाबरून विचारलं. कारण त्याला आता असं वाटत होतं की तो आणि मेघना पुन्हा बोलायला लागले म्हणून तिला त्याचा राग आला आहे आणि ती आता जाब विचारण्यासाठी मेघनाकडे जात आहे. पण तो काही नाही बोलला. मेघना आणि आई यांचा एकमेकींशी संपर्क आहे हे त्याला माहिती होतं. तो तसाच शांत उभा राहिला. ती म्हणाली, आदित्य तुला तिचा पत्ता माहीत असेल ना? आणि तो म्हणाला, हो आई, माहिती आहे. मग चल, असं म्हणत दोघे गाडीत बसले. ते मेघनाला काहीच कल्पना न देता तिच्या घरी निघाले होते. आदित्यच्या तर मनात असंख्य भावनांचा कल्लोळ माजला होता. आता त्याच्या डोक्यात फक्त मेघना खेळत होती. कशी असेल ती, काय अवस्था झाली असेल तिची? फोनवर बोलताना तिच्या मनाची अवस्था त्याला कळत होती. ती सुद्धा हळवी आहे. इतकं मोठं दुःख तिने एकटीने कसं सहन केलं असेल असं त्याला वाटत होतं. आता तो समोर बघून ड्रायव्हिंग करत होता आणि तो तिला म्हणाला, आई तू सांगशील का आपण का निघलोय तिकडे? ती म्हणाली, आदित्य तुला मेघनाच्या वडिलांबद्दल कळलं असेल ना? आणि मग आदित्य म्हणाला, हो आई, कळलं आहे मला. आमच्या कंपनीच्या ग्रुपवर आलता मॅसेज, आमचं बोलणं पण झालं आहे. फक्त एवढं बोलून तो गप्प बसला. जास्त काही बोलला नाही तिच्याविषयी. मेघना खूप एकटी पडली आहे. आता अंबिका देवी फक्त मी तुझ्यासोबत आहे, काळजी करू नको असे गुळगुळीत शब्द बोलणाऱ्यातली नव्हती. तिने जर एखाद्याला आपलं मानलं तर ती जीवापाड प्रेम करायची समोरच्यावर. तिने मेघनाला तर वचन दिलं होतं की मी कायम तुझ्यासोबत आहे आणि तेच वचन पाळण्यासाठी आता ती तिला भेटण्यासाठी निघाली. नुसतं शब्दानं दिलासा देणारे सगळेच असतात, पण प्रत्यक्षात कृती करणाऱ्यातली अंबिका देवी होती. आणि मग अंबिका देवीनं थोडी शॉपिंग केली तिच्यासाठी आणि गाडी तिच्या दारात थांबली. मेघनाला माहीत नव्हतं की आज तिला भेटायला हे दोघे येतील. दारात खेळत असलेला तिच्या भावाची आदित्यनं आईला ओळख करून दिली आणि ती तिथंच त्यांच्याशी बोलत होती. त्या कोवळ्या जीवाला पाहून आणि तिच्या घरची एकंदरीत परिस्थिती पाहून तिला भरून आलं. तिच्या एवढ्या वाईट परिस्थितीत कोणी नातेवाईकही जवळ फिरकलं सुद्धा नाही. काय अवस्था झाली असेल त्यांची. आता अंबिका देवीला सुद्धा रडू कोसळलं. ती करारी तर होतीच, पण तितकीच कोमल हृदयी सुद्धा होती. तिच्या मनात खूप ममता होती. आणि आता आदित्य घरात गेला आणि अंबिका देवी मागेच होती.
आणि मेघनानं त्याला पाहिलं. त्याला असं अचानक समोर पाहून तिला तर काहीच कळेना. ती सगळं विसरून गेली आणि पळतच जाऊन त्याला घट्ट मिठी मारली आणि खूप खूप रडायला लागली त्याच्या मिठीत शिरून. पण आदित्यने मात्र तिला हात लावला नाही आणि इतक्यात त्याची आईसुद्धा घरात आली. आता मेघनाला असं आदित्यच्या मिठीत बघून अंबिका देवी तिच्यावर चिडेल का? आदित्यला मेघनाच्या लग्नाचं सत्य समजलं असेल का? काय होईल पुढे? कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आजची कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.